देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच
तर मित्रांनो, तुम्ही जर yavatmal जिल्ह्यातील श्री क्षेत्र kalamb येथे दरवर्षी होत असलेल्या जन्मोत्सवाच्या वेळी मंदिरात आलात तर आल्याबरोबर तुमची प्रथम नजर जाईल या सुंदरशा अशा रांगोळीवर. सोबत आपले आहेत रांगोळीकार
अजय घोडे. मी मूळचा कळंबचाच.
घोडीजी, नेमकं ही रांगोळी काढायसाठी तुम्हाला किती वेळ लागतो?
साधारणतः 8 ते 10 तास लागतात.
बापरे. बरं, हे रांगोळी काढण्याची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
माझे जे रांगोळीचे जे शिक्षक आहेत आदरणीय श्री रणजित वनकर सर yavatmal, त्यांच्यापासून मी हा कलेचा वारसा घेतला.
पण हा वारसा खरंच खूप छान आहे. नवयुवकांना किंवा रांगोळी artist होणाऱ्या लोकांना काय सांगू इच्छिणार?
जर तुमचं चित्रकलेवर जर हातखंडा चांगला जर राहिला तुमची रांगोळी व्यवस्थित होऊ शकते. रांगोळी हा एक खूप वेळखाऊ अशी कला आहे, पण या कलेमध्ये मात्र आनंद भरपूर मिळतो.
सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारकडचं तर मुळात कलेकडेच दुर्लक्ष आहे.
मुळात तुम्ही जेव्हा म्हटलं की सरकारचं खरंच दुर्लक्ष आहे या कलाकारांकडे, मग कुठलीही असो, रांगोळी artist किंवा painter असो किंवा मग कुठलाही kalakar, तुमच्या माध्यमातून किंवा maharashtra तल्या तमाम कलाकारांच्या माध्यमातून, सध्या आपल्या जो मूर्तिकार सुद्धा बसून आहेत, तर सर्वांकडनं मी एकच आवाहन करेन की मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ सरकारपर्यंत शेअर करा आणि सरकारला जागा करा कलाकारांसाठी काहीतरी करण्यासाठी.
दिलासा घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.